नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज थंबनेल पाहिल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर आता आपला सर्व मैत्रिणींचा आवडता सण येणार आहे, तो म्हणजे मकर संक्रांत. आता थोडेच दिवसावर मकर संक्रांत आहे आणि त्यासाठी आपण छान छान अशी तयारी करत असतो की जसं मी तुम्हाला आज दिसत आहे. तर त्यासाठी आपला मेन म्हणजे लागतात उखाणे. सर्व तयारी करतो, सगळी सजावट करतो, पण उखाण्यापाशी काही जणांचं अडकतं. म्हणजे बायकांचं काय होतं, उखाणा विचारलं की नाही मला नाही येत. पण असं आता म्हणू नका, कारण की तुमच्यासाठी मी घेऊन आले खास सोपे आणि सुंदर असे उखाणे, पटकन पाठ होतील असे उखाणे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडसेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी माझे डेली ब्लॉग तसेच hair care routine, skin care routine तुमच्यासोबत शेअर करत असते. तर त्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघूया आपला आजचा पहिला उखाणा. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ झाली प्रेमाची नाती, तिळगुळाच्या देवघेवीने दृढ झाली प्रेमाची नाती, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांती. हळदी कुंकानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध, हळदी कुंकानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध, रावांचं माझं जन्मोजन्मी दृढ आहे बंध. गुडाची गोडी आणि फुलाचा सुगंध, गुडाची गोडी आणि फुलाचा सुगंध, रावाच्या संसारात आहे स्वर्गाचा आनंद. हळदी कुंकू लेते सुहासिनीच्या मेळ्यात, गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात, मोत्याचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटचे भाऊजीच्या पाठचे, मुख्यमंत्र्याचे मित्र रावांच्या नावानी लेते मी मनी मंगळसूत्र. देवीच्या देवळात आरती सुरू झाली जोरात, देवीच्या देवळात आरती सुरू झाली जोरात, रावांचे नाव घेते मी मात्र तोऱ्यात. काळ्या साडीवर हलव्याचे दागिने दिसतात उठून, काळ्या साडीवर हलव्याचे दागिने दिसतात उठून, सर्वच मला विचारतात राव आहेत हँडसम भेटले कुठून. मनोभावे पूजा केली लुटले सौभाग्याचे वाण, मनोभावे पूजा केली लुटले सौभाग्याचे वाण, रावांसाठी आयुष्य मागितले दीर्घायुष्य दान. मनासारखा मिळाला जोडीदार देवाची कृपा मानते, मनासारखा मिळाला जोडीदार देवाची कृपा मानते आणि रावांची पत्नीपद अभिमानाने मिरवते. कमळाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, कमळाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात. हंड्यावर हंडे घातले सात, पाण्याला जाताना भिजत घातला भात, हंड्यावर हंडे घातले सात, पाण्याला जाताना शिजत घातला भात. पाणी शेंदता शेंदता तोल गेला, काय सांगू तुम्हाला धन्यानी हात दिला, माहेरच्या आठवणींनी डोळं डबडबलं, पण खरं सांगते तुम्हाला धन्यानी डोळं पुसलं. सुंदर कर्तृत्ववान धनीचा मला वाटतो अभिमान, आणि रावांनी दिले मला सौभाग्याचे दान.
तर असे होते मकर संक्रांतीचे उखाणे आणि आजचे व्हि उखाणे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहेत माझे काही जुने संक्रांतीचे फोटो, जेव्हा की मृगांकची माझ्या तिसरी संक्रांत होती, तर त्याच्या तिसऱ्या संक्रांतीचे हे आहेत फोटो. आणि माझी होती पाचवी संक्रांत. तर आमच्याकडे पाचव्या संक्रांतीला जे आहे ते पाच सुगड्यांची पूजा केली जाते आणि त्यातले चार सुगडे जे आहेत ते बाहेर म्हणजे बाहेरच्या बायकांना वाटल्या जाते आणि एक सुगडं ते घरी ठेवलं जातं. तर असे होते व्हिडिओ, कसा वाटत नक्की सांगा.